अंजनगाव सुरजी येथे मोठ्या प्रमाणात बोगद कागदपत्र फर्जी डॉक्युमेंट बेनामी लोकांचे अर्ज इथल्या तहसीलदार कार्यालयाने चौदाशे चौऱ्याऐंशी पैकी शून्य अर्ज फेटाळले पाचशे पंच्याऐंशी ना सर्टिफिकेट दिले आणि नऊशे ना देण्याची प्रक्रिया पूर्ण केली या संबंधी शंभर पुरावे मी आज अंजनगाव पोलीस स्टेशन येथे सुपूर्त केले माझी तक्रार दिली आहे मला आशा आहे की याचावर एफ आय आर गुन्हा दाखल होणार ज्या शंभर लोकांनी जे बांगलादेशी आहे मी पुन्हा एकदा म्हणतो बांगलादेशी आहे इथला मुस्लिम आहे त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र आहे हिथला हिंदूंकडे आहे हे बाहेरून आलेले आहेत आणि त्यांच्या सोबत डॉक्युमेंटच नाहीये आणि असे फर्जी एक उदाहरण देतो एका उर्दू शाळेत लिव्हिंग सर्टिफिकेट टीसी सी जोडलाय ज्याचा टी जोडलाय ना ते केव्हा देण्यात आलं तारीख केव्हाची दोन हजार तेवीस ची वय किती माहित आहे एकोणीसशे बत्तीस मध्ये जन्म झाला एकोणीसशे अडतीस मध्ये शाळेत प्रवेश घेतला एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये शाळा सोडली त्या व्यक्तीच स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलं मला हिंदुस्थानाची कुठली अशी शाळा कि ज्याच्याकडे एकोणते ते चे रेकॉर्ड आहे अडतीस ते रेकॉर्ड आहे फर्जीत लिव्हिंग सर्टिफिकेट देण्यात आलं आहे शेकडो फर्जी टी सी देण्यात आलेले आहे कॉम्प्युटर प्रिंट आउट देण्यात आले आहेत फक्त आधार कार्डाचा आधार आधारावर जन्म प्रमाणपत्र देण्यात आलं आहे आणि म्हणून माझी मागणी आहे या शंभर जे पुरावे दिले आहेत त्या शंभर लोकांवर ताबडतोब एफ आय आर दर्ज करावा आणि यात तहसीलदार कार्यालयातले काही लोक इन्वॉल्व आहेत काही एजंट इन्व्हॉल्व्ह आहेत आणि काही वकील पण इन्वॉल्व्ह आहेत कारण की माहीत असताना की व्यक्ती इथे नाही आहे म्हणजे मी त्यांना एक डझन असे अर्ज दिले आहेत की ती व्यक्ती तहसीलदार कडे कधी आलीच नाही ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीतच नाही त्यांनी अर्जही केला नाही त्याच्यासाठी दुसरा कोणी अर्ज केला या सगळ्यांवर कारवाई होणार राष्ट्रद्रोहाची कारवाई तहसीलदार कार्यालयावर होणार आणि या सगळ्यांना बांगलादेश परत पाठवले जाणार हे शंभर पुरावे मी दिले आहेत पण सगळे चौदा ते चौऱ्याऐंशी अर्ध माझी मागणी आहे मी काल बोललो आणि मी म्हणालो की या कलेक्टरची पण चौकशी झाली पाहिजे कलेक्टरनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला तो किरीट तो मयांबर प्रकरण देऊ शकतो तर कलेक्टर काय करत होते आणि ही तहसीलदारला जबाबदारी कलेक्टरने दिलेली आहे आणि असा प्रकार एकदम खुले देशद्रोह तर कलेक्टर भले गोड बोलत असणार बोलता त्याला पण दाब द्यावं लागणार त्याचा कमिटीने काय केलं आतापर्यंत काही केलेलं नाही के जे कोणी असेल त्यांनी दाब द्याव द्यावा लागणार अतिलपूर अमरावती किंवा जिल्ह्यात कुठे कुठे असू शकतात आपण महाराष्ट्रात वास्तविकरित्या हे अधिकार तहसीलदारला नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आले दोन हजार चोवीस पासून कामाची सुरुवात केली हा संबंध महाराष्ट्रात प्लान केलेला घोटाळा आहे दोन लाख तेवीस हजार अर्ज आले जन्म प्रमाणपत्रासाठी त्यातना नव्याण्णव टक्के मुस्लिम समाजात आहेत जर प्रमाणपत्र जुनं नसेल तर सगळ्या हिंदू समाजाचे बनतले पाहिजे परंतु एकोणसत्तर ते दोन हजार तेवीस पर्यंत इथे राहणारे मुस्लिम हिंदू सगळ्यांचे जन्म प्रमाणपत्र आले हे जे चौपन्न असे शहर आहेत की जिथे एक हजार ते पाच हजार प्रमाणपत्राचे अर्ज आले दिले गेले त्यांना बावन हे फक्त मराठवाडा आणि विदर्भात विदर्भात अकोला यवतमाळ अमरावती ये मोटा प्रमाण पंद्रह हजार अकोला मध्य पंद्रह हजार अमरावती मध्य प्रमाणपत्र दे मी मुख्यमंत्री कड़े मागनी के लिए कि हा दो तीन ही जिहत फॉरेन्सिक ऑडिट कराव तो बांग्लादेशी को जन्म प्रमाण पत्र फर्जी दस्तावेज के आधार पर दिए गए हैं उस संबंध में आज मैंने स्वयं अंजन गाँव सुरजी में पुलिस स्टेशन में तकरार दाखिल किए सौ पुरावे दिए हैं पुलिस ने मुझे आश्वस्त किया है कि इसको ऊपर जरूर कार्रवाई होगी इसमें तहसीलदार कार्यालय का स्टाफ भी इन्वॉल्व है कुछ तो ऐसे जन्म प्रमाण पत्र दिए गए कि जिस व्यक्ति ने एप्लीकेशन भी नहीं किए जो व्यक्ति कभी आया भी नहीं उसका फोटो भी नहीं है ऐसे बेनामी व्यक्तियों के भी जन्म प्रमाण पत्र निकले मुख्यमंत्री जी ने मुझे किया है कि महाराष्ट्र में जो लाख आई है को स्टे दिया गया है एक लाख तेवीस हजार जो एप्लीकेशन दिए गए उन सब की वापस जांच होगी इसमें जो भी दोषी दोषी पाए जाएंगे उन सब पे कार्रवाई होगी मालेगांव तहसीलदार कार्यालय के तहसीलदार नायब तहसीलदार और चार कर्मचारी को सस्पेंड किया गया है मेरी मांग है अंजन गाँव सुरजी के तहसीलदार और उनके सहयोगी के ऊपर भी कार्रवाई हो कलेक्टर ने इसके ऊपर जांच रखी थी नतीजे सामने मेरा स्पष्ट कहना है कलेक्टर ने खाली टाइम पास करने का कवर अप करने का प्रयास किया खिड़ी सोमैया सौ पुरावे दे सकता है तो कलेक्टर ने क्यों नहीं दिया इसका जवाब भी कलेक्टर को देना पड़ेगा